आमच्या आजच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत, ज्याच्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आले आहे, इथली सगळ्यात प्रमुख मागणी जी आहे ती टीईटी रद्द केली पाहिजे. अन्यायकारक अशी टीईटी रद्द केली पाहिजे, कारण नोकरीला लागताना शिक्षकांच्या सेवेला सुरुवात होताना अशा पद्धतीची कुठलीही परीक्षा अस्तित्वात नव्हती. त्यावेळेला इतर परीक्षा अस्तित्वात होत्या, तरी देखील ही टीईटीची अद्द रद्द झाली पाहिजे परीक्षा.
तुम्ही जे म्हणताय, तुमचं जे म्हणणं आहे की विद्यार्थ्यांचं नुकसान होईल एक दिवसाने, परंतु आम्ही भविष्यातील विद्यार्थ्यांचं जे नुकसान आहे ते नुकसान टाळण्यासाठी हे बंद आंदोलन पुकारलेलं आहे. जो 15 मार्च 2024चा जो काही संच मान्यता शासन आदेश आहे, या शासन आदेशानुसार ज्या काही मराठी शाळा बंद पाडण्याचा डाव या सरकारचा आहे, जर त्या संच मान्यतेनुसार जर संच मान्यता झाली 14-15 तारखेच्या संच मान्यतेनुसार, तर जवळपास महाराष्ट्रभर 18 शाळा बंद पडणार आहेत. त्याच पद्धतीने 9वी ते 10वीच्या वर्गाला जवळपास 15,000 वर्ग असे राहतील तिथं 0 शिक्षक किंवा शिक्षिका कार्यरत राहणार आहेत. त्याच पद्धतीने जो 5वी ते 6वीचा जो वर्ग आहे हा वर्ग येणाऱ्या काळामध्ये शिक्षकाविना चालवावा लागणार आहे.
नक्कीच हा शिक्षकाविना चालवावा लागणार आहे. पण अजून काय मागण्या आहेत? अजून काय मागण्या आहेत? अजून काय मागण्या आहेत?
अजून ज्या काही संच मान्यता आहेत 2 वर्षापासून त्या प्रलंबित आहेत. त्या संच मान्यतेमध्ये तात्काळ बदल करून खाजगी शाळेंना लिपिक शिपाई हा सगळ्या शाळेंना दिला पाहिजे. त्याच्यामुळे शिक्षक अतिरिक्त होतो आहे, त्याचं समायोजनाची तरतूद केली गेली पाहिजे. आणि आधार कार्ड हे जन्म दाखले हे व्हॅलिड होत नसल्यामुळे शिक्षक अतिरिक्त दिसत आहेत, त्याच्यामुळे या बाबतीत त्यांनी दुरुस्ती केली पाहिजे.
शिक्षक हा संभ्रमात आहे. अनेक शिक्षकांनी या संदर्भात आत्महत्या पण केलेला आहे. शासनाने तात्काळ इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्यानेही पुनर्अवलोकन याचिका न्यायालयामध्ये दाखल करावी आणि महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांना या ठिकाणी दिलासा द्यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
पण त्यांचं म्हणणं असं पण आहे की जर या संघटनांनी आज बंद पुकारला किंवा शाळा बंद केली तर त्या शिक्षकांवर कारवाई पण करण्यात येईल. या कारवाईला तुम्ही कसं बघताय?
या ठिकाणी शिक्षक हा नेहमी आपल्या पेशाशी प्रामाणिक आहे. शिक्षकांनी आतापर्यंत कधीच शासनाला वेठीशी धरलेलं नाही, परंतु आता 2 वर्षामध्ये तर शिक्षकांचे संसार उद्ध्वस्त होणार असतील, त्यांचे प्रपंच उद्ध्वस्त होणार असतील, तर शिक्षक किती दिवस वाट बघेल? कारण 2 वर्षांत ते टीईटी पास होणार नाही, ते या ठिकाणी सेवेतून मुक्त होणार आहे. म्हणून.